महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना आणि विचारांना अभिवादन करून आज आपण या वर्षावासाच्या काळातील जे काही बौद्ध भिक्षू या काळामध्ये ज्या ज्या विहारांमध्ये निवास करत आहे त्या त्या ठिकाणी त्यांनी धम्मग्रंथ जे आहेत या धम्मग्रंथामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म अशा ग्रंथाचं ते वाचन करत आहे. काही ठिकाणी धम्मपद या ग्रंथाचं वाचन लोक करत आहे किंवा धम्मपद आणि धम्मपदातील ज्या अट्टकथा आहेत त्याचं वाचन करत आहे. काही ठिकाणी मिलिंद प्रश्न या ग्रंथाचं वाचन करण्याचं काम काही ठिकाणी चाललेलं आहे. तर या वर्षावासाच्या कालावधीमध्ये अनेक ठिकाणी बौद्ध उपासक, उपासिका, भिक्षू आणि भिक्षुणी सर्वच जण आपापल्या परीने बुद्ध धम्म हा लोकांना समजावून सांगत आहे. हा बुद्ध धम्म लोकांना समजावून सांगत असताना या बुद्ध धम्मातील ज्या अत्यंत महत्त्वपूर्ण अशा गोष्टी आहेत की ज्या गोष्टी माणसाच्या शरणगमनापासून तर अगदी निर्वाण अवस्थेपर्यंत आणि निर्वाण अवस्थेपासून तर अगदीच माणसाच्या कर्म आणि त्याचे परिणाम, त्याचा विपाक आणि जन्म आणि मृत्यू, पुनर्भव या सगळ्या गोष्टीपर्यंतचे विश्लेषण करण्याच्या अनेक गोष्टी आहेत. परंतु सर्वसाधारण लोकांच्या जीवनामध्ये ज्यावेळेस बौद्ध धम्म हा रुजवायचा असतो त्यावेळेस सर्वसामान्य लोकांचे जे जीवन आहे या जीवनात खऱ्या अर्थाने जे मांगल्यमय अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी करण्यासाठी या वर्षावासाच्या कालावधीमध्ये प्रत्येक व्यक्तीने एक सम्यक संकल्प करून या तीन महिन्यामध्ये किंवा या चार महिन्यामध्ये बौद्ध धम्माची संस्कृती ही आपल्या घरामध्ये रुजवणे खूप आवश्यक आहे. म्हणजे बौद्ध धम्म हा घरामध्ये रुजवत असताना घरामधलं जे वातावरण आहे हे अतिशय पवित्र असलं पाहिजे. घरामध्ये हे धार्मिक वातावरण तयार केलं पाहिजे. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये पूजास्थान म्हणजे बुद्ध पूजास्थान असणे खूप आवश्यक आहे, कारण की त्याशिवाय माणसाच्या मनामध्ये श्रद्धेची निर्मिती होत नाही आणि जिथे श्रद्धा नाही तिथे मग कोणतीच अवस्था ही निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून श्रद्धेच्या उत्पत्तीसाठी, मनाच्या प्रसन्न अवस्थेसाठी आपल्या घरामध्ये पूजास्थान असणे खूप आवश्यक आहे. ज्याप्रमाणे जैन लोक त्यांच्या घरामध्ये आणि त्यांच्या एकंदरीत समाजात किंवा मंदिरामध्ये ते ज्या पद्धतीने चातुर्मास संपन्न करतात, चातुर्मास साजरा करतात, अगदी त्याच पद्धतीने आपण देखील आपल्या घरामध्ये हे कल्चर जे आहे, ही संस्कृती जी आहे, ही आपल्यामध्ये दिसणे अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून ही संस्कृती दिसत असताना आपण अतिशय पवित्र वातावरण ठेवलं पाहिजे. सर्व घरातील लोकांनी नेहमी ज्यावेळेस आपण वंदना करू त्या त्यावेळेस आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करून, पूजास्थान सजवून स्वच्छ करून, पूजास्थानामध्ये चांगली वातावरण निर्मिती करून, भगवान बुद्धांना वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र, कापड अर्पण करून त्याच्यावरती आपण पूजास्थान निर्माण करून आपण अतिशय स्वच्छ अशा अवस्थेमध्ये हे पूजास्थान, ज्यामध्ये मेणबत्ती, दिवा, अगरबत्ती, फुलं, फळं या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी अर्पण केल्या पाहिजे. या अर्पण करण्याला देखील एक विशेष महत्त्व आहे. भगवान बुद्धांच्या धम्मामध्ये या सर्व ऑफरिंग प्रोसेसला किंवा या सर्व अर्पण पद्धतीला विशेष महत्त्व या पद्धतीने निर्माण झालेले आहे की जितकं तुम्ही भगवान बुद्धांच्या रूपांच्या समोर हे अर्पण विधी संपन्न कराल तितकी आपली श्रद्धा जी आहे अधिक वृद्धिंगत होईल, तितकं घरातलं वातावरण जे आहे अतिशय पवित्र होईल. कारण की प्रत्येक गोष्ट करण्यासाठी आपल्याला बाहेर जायची गरज नाही. आपल्या घरात साधना स्वरूप आपण या गोष्टी जर केल्या तर त्याचा मोठा परिणाम हा आपल्या जीवनावरती होत असतो आणि हा एक संस्कृतीचा भाग असतो. म्हणून तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याही घरामध्ये म्हणजे राजगृहामध्ये आणि दिल्लीमध्ये ज्या ठिकाणी ते राहिले होते त्या ठिकाणी देखील भगवान बुद्धांची मूर्ती त्या ठिकाणी होती. आणि बाबासाहेब आंबेडकर हे नियमित सकाळी उठल्यावरती स्नान वगैरे बाकीच्या सर्व गोष्टी उरकल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भगवान बुद्धांच्या समोर मेणबत्ती, अगरबत्ती आणि फुले अर्पण करायचे आणि ते वंदना म्हणायचे, ते सुत्तपठण करायचे. आणि हे सुत्तपठण करत असताना त्यामध्ये देखील बाबासाहेब रतन सुत्ताचा हा विशेष पाठ करायचे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे अतिशय श्रद्धेने भरलेले आणि या श्रद्धेतून बुद्ध धम्माचं अस्तित्व हे निर्माण करत असताना सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये धर्म, संस्कृती या गोष्टी असणे खूप आवश्यक आहे. पूजा अर्चा या गोष्टी आवश्यक आहे आणि म्हणून बाबासाहेब स्वतः करायचे, कारण इतरांनी त्यातून प्रेरणा घ्यावी यासाठी ते करायचे. याच्या ज्या आठवणी आहेत ह्या आपल्याला नानकचंद रत्तू यांच्या पुस्तकात पाहायला मिळतील, जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सहवासात राहिले होते. इतकंच नव्हे तर बाबासाहेबांनी देखील त्यांच्या भाषणामध्ये अनेक वेळा या गोष्टीचा उल्लेख देखील केलेला आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की या पद्धतीने आपण देखील आपल्या घरामध्ये पूजास्थान निर्माण करणे हे आवश्यक आहे. सफेद किंवा शुभ्र वस्त्र परिधान करून आपण रेग्युलर वंदना करणे खूप आवश्यक आहे की ज्या वंदनेमध्ये आपण त्रिसरण पंचशील या अगोदर आपण क्षमा याचना ही करणे खूप आवश्यक आहे. आपण भगवान बुद्धांच्या समोर बसून त्यांना प्रणाम तीन वेळा करून प्रणाम केल्यानंतर आपण क्षमा याचना करणे आवश्यक आहे. ज्या क्षमा याचनेमध्ये की दिवसभरामध्ये किंवा कालपर्यंत माझ्या हातून जर काही कायिक, वाचिक आणि मानसिक कुकर्म झाला असेल, पापकर्म झाला असेल तर तथागत मला क्षमा करो किंवा मला याची क्षमा प्राप्त हो, अशा पद्धतीची आपण जर भावना ही भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर जर केली तर त्याचा एक निश्चित परिणाम हा आपल्या जीवनावरती होत असतो. आणि आपण केलेले जे काही कर्म आहेत त्या कर्मातून जे कुशल कर्म आहे त्या कुशल कर्माला अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला प्रोत्साहन मिळतं. परंतु जे अकुशल कर्म आहे त्याबद्दल देखील आपण स्वतः स्वतःची क्षमायाचना मागतो, परंतु ती मागत असताना आपण बुद्धांच्या समोर ती करत असतो. हे करणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण की सध्याच्या काळामध्ये देखील आपण जितकं या पद्धतीने स्वतःला ठेवू त्या पद्धतीने आपला विकास हा सिद्ध होऊ शकतो आणि आपल्यातील ज्या चांगल्या प्रवृत्ती आहेत त्या चांगल्या प्रवृत्ती विकसित होऊ शकतात, चांगलं कर्म विकसित होऊ शकतं. म्हणून या दृष्टिकोनातून आपण या पद्धतीने आपल्या घरामध्ये नियमित वंदना करणे आवश्यक आहे, क्षमा याचना करणे आवश्यक आहे, त्रिरत्न वंदना म्हणणे आवश्यक आहे, रत्नसुत्त म्हणणे आवश्यक आहे, त्याचप्रमाणे बुद्ध पूजा जी आहे ती म्हणणे आवश्यक आहे. आणि असं रेग्युलर एक एक सुत्त जे आहे या सुत्ताचा पाठ म्हणजे त्यामध्ये महामंगल सुत्त असेल किंवा त्याच्यामध्ये जिनपय्यर सुत्त असेल, असे विविध जे सुत्त आहेत त्या सुत्तांचा पाठ देखील आपण करणे खूप आवश्यक आहे, कारण की यातूनच धम्म हा अधिक पुष्ट होतो. आणि ज्यावेळेस या पद्धतीची वातावरण निर्मिती तुम्ही तुमच्या घरामध्ये कराल आणि ज्यांना ज्यांना अष्टशील ग्रहण करायचं असेल त्या त्या लोकांनी अष्टशील ग्रहण करून या अष्टशीलामध्ये आठ प्रकारच्या शिलांचं पालन आपण करणे आवश्यक आहे. या आठ शिलांमध्ये पहिलं शील आहे प्राणीहिंसा न करणे, दुसरं शील आहे चोरी न करणे, तिसरं शील आहे व्यभिचार न करणे, म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन करणे, म्हणजे आठ शिलांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन आहे. चौथं शील आहे खोटं न बोलणे, पाचवं शील आहे मादक पदार्थांचं म्हणजे दारू असेल किंवा इतर कोणतेही नशेली पदार्थ असतील याचं सेवन न करणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे या समाजामध्ये जर चांगलं काही सृजन असं जर करायचं असेल तर आपल्याला आपल्या समाजातील सर्व जे काही लोक आहेत त्या लोकांमध्ये असणारं जे व्यसनाचं प्रमाण जे आहे ते व्यसनाचं प्रमाण कमी होणे खूप आवश्यक आहे. मग त्या व्यसनामध्ये मद्यपानाचं व्यसन असेल, गुटखा, सिगारेट अशा अनेक गोष्टींचं व्यसन ज्या ज्या लोकांना आहे त्या त्या लोकांनी ते व्यसन कमी केलं पाहिजे किंवा तंबाखू खाण्याचं व्यसन कमी केलं पाहिजे, कारण या सगळ्या गोष्टीतून नुकसान आपलं स्वतःचंच आहे.
असा प्रत्येकाने विचार केला पाहिजे. आणि म्हणून हे व्यसन कमी करणे हे खूप आवश्यक आहे. ही जी सायंटिफिक भगवान बुद्धांनी जी पद्धत सांगितलेली की माणसाने नीतिमान होण्यासाठी या गोष्टी किती आवश्यक आहे, म्हणजे त्यांनी प्राणीहिंसा तर केलीच नाही पाहिजे, परंतु त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये त्यांनी कोणत्याही मादक पदार्थांचं, व्यसनाधीन पदार्थांचं सेवन नाही केलं पाहिजे. त्यांनी ज्यावेळेस अष्टशील ग्रहण करतो त्यावेळेस एक वेळ भोजन त्यांनी केलं पाहिजे आणि एक वेळ भोजन करत असताना ते भोजनातून मला जे काही शरीरामध्ये पीडादायक भुकेच्या ज्या संवेदना तयार झाल्या त्या दूर करण्यासाठी एक औषध म्हणून ते मी भोजन घेतलेलं आहे अशा पद्धतीची भावना ठेवली पाहिजे आणि त्याच्याही प्रती आपण धन्यवाद व्यक्त केला पाहिजे. मात्र संध्याकाळी आपण भोजन नाही केलं पाहिजे, तर लिक्विड स्वरूपात आपण ज्यूस घेतला, चहा घेतला किंवा पाणी किंवा सरबत घेतला तर त्या गोष्टी ठीक आहे, परंतु भोजन जे आहे ते मध्यान्ह होण्याच्या पूर्वी आपण केलं पाहिजे. आणि एक वेळेचं भोजन जर आपण जर ठेवलं आणि दिवसभर जर आपण जर मौन पाळलं तर त्यातून एक वेगळी ऊर्जा, वेगळी शक्ती निर्माण होते. जे जे लोक त्याचं पालन करतात त्याला त्याची प्रचिती ही आपोआपच येते. आणि म्हणून जर याचं पालन जर आपण केलं तर ती प्रचिती. आठ शिलांच्या पालनापैकी आणखीन जे महत्त्वाचं शील आहे की ज्याच्यामध्ये माळा, गंध, गंध याचा अर्थ सेंट लावणे, परफ्यूम लावणे, माला, गंध, विलेपन, विलेपन याचा अर्थ चेहऱ्याला सजवण्यासाठी क्रीम, विविध ज्या क्रीम असतात चेहऱ्याचे क्रीम ते लावणे, ते बुद्धांच्या काळामध्ये त्याला विलेपन असं नाव आहे. माला, माळा याचा अर्थ गळ्यामध्ये जे राजे लोक जे माळा घालायचे त्याला ते माळा असं म्हणतात. माळा, गंध, विलेपन, धारण, मंडन. आणि या सर्व धारण न करता स्वतःला मंडन म्हणजे सुशोभित न करता किंवा स्वतःला खूप न नटवता, स्वतःला खूप मेकअप न करता जर आपण व्यवस्थित त्या दिवशी कोणत्याही पद्धतीचा मेकअप न करता राहिलं तर त्याचा एक वेगळा परिणाम हा आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे नाच पाहणे, नाच करणे, गाणी म्हणणे किंवा नाच गाणी तमाशा पाहणे, नच्च गीत वादित विसुक किंवा विचित्र दृश्य पाहणे, चित्रपट पाहणे, या सगळ्या गोष्टी या आपण नाही केल्या पाहिजे. आठ अष्टशील ग्रहण केल्यानंतर आपण योग्य प्रकारे मा म्हणजे नाच, गाणी, तमाशा यापासून विरत झालं पाहिजे. गा गाणी बोलली नाही पाहिजे, गाणी म्हटली नाही पाहिजे किंवा वाजवली नाही पाहिजे, विचित्र दृश्य आपण पाहिले नाही पाहिजे, म्हणजे त्या काळामध्ये असणारा तमाशा, आजच्या काळामधला चित्रपट, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाहिल्या नाही पाहिजे, त्यापासून आपण विरत झालं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण आपल्या स्वतःजवळ कोणत्याही पद्धतीने जात रूप म्हणजे कोणत्याही पद्धतीने सोनं म्हणा, चांदी म्हणा हे बाळगलं नाही पाहिजे. या अष्टशिलामध्ये आपण अष्टशिलाचं पालन करत असताना हे स्वतःजवळ बाळगले नाही पाहिजे. आणि उच्च आसन त्यावरती आपण नाही झोपलं पाहिजे. तर जे आसन खाली आहे, जे आसनावरती झोपलं कोणता आळस निर्माण नाही होत, फक्त आपण झोपण्यासाठी, स्वतःच्या शरीराला आराम देण्यासाठी, विश्रांतीसाठी आपण त्यावरती झोपतो. आणि म्हणून ते उच्च असं आसन न करता खाली आपण गोधडीवरती किंवा चटईवरती किंवा अगदी बेडशीट टाकून, चादर टाकून आपण जर झोपलो तर आपल्यामध्ये आळस निर्माण होत नाही, शरीराला व्यवस्थित आराम मिळतो. म्हणून अशा पद्धतीचं आठ शिलांचं पालन हे आपण या वर्षावासाच्या कालावधीमध्ये जर केलं तर त्याचे देखील खूप चांगल्या पद्धतीचे बेनिफिट्स जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. कारण की आपण आपलं जे रोजचं जीवन जे आहे त्या रोजच्या जीवनामध्ये आपण केवळ आणि केवळ दुसऱ्या गोष्टीचा विचार करतोय, परंतु आपण स्वतःचा कधी विचार करत नाही. आपण इतरांनी काय केलं पाहिजे, इतरांनी कसं असलं पाहिजे, इतरांच्या इतरांनी काय कॉन्ट्रीब्यूट केलं पाहिजे या संदर्भात आपण सांगत असतो. परंतु बौद्ध धर्माच्या संदर्भात जर आपण जर पाहिलं तर बुद्ध हे सर्वात प्रथम हे तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत. तुम्ही जे आहात तुम्ही बदलण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट आहे आणि तुम्हाला योग्य शरण म्हणजे योग्य शरणगमनाच्या प्रक्रियेमध्ये आणण्यासाठी तथागत हे आपल्याला सांगतात. म्हणून तथागत हळूहळू उपासक म्हणून जे लोक असतात त्यांना या प्रकारे पंचशील, अष्टशील, आर्य अष्टांगिक मार्ग, दहा पारमिता यांचा तथागत उपदेश करत असतात आणि या उपदेशातूनच मनुष्य घडत असतो. म्हणजे हे जरी वा वरवरचं आपल्याला बोलायला किंवा सांगायला किंवा चर्चा करायला जरी आपल्याला खूप चांगलं वाटत असलं किंवा चर्चेतून लोक एकमेकांना माहिती आदानप्रदान करतात, ज्ञान आदानप्रदान करतात, परंतु जी वास्तविकता जी आहे ही वास्तविकता ही अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, जी की जो व्यक्ती तथागत भगवान गौतम बुद्धांच्या या धम्माच्या म्हणजे धम्मम शरणं गच्छामीच्या प्रक्रियेला जो व्यक्ती पालन करतो त्याच व्यक्तीच्या जीवनामध्ये आनंद, सुख, संपत्ती, समृद्धी या सगळ्या गोष्टींची निर्मिती होत असते. आणि म्हणून बुद्ध आपल्याला तो मार्ग दाखवतात, परंतु आपण आपल्या अवतीभोवतीच्या परिस्थितीमध्ये अडकल्यामुळे आपण आपल्या जीवनातली जी प्रगती आहे, जी वास्तविक प्रगती आहे, त्या प्रगतीच्या दिशेने आपण कोणत्याही प्रकारचा प्रयोग करण्यासाठी सिद्ध नाही आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी बुद्ध धम्माचं जे आचरण आहे हे व्यवस्थित करण्यासाठी अष्टशील या वर्षावासाच्या कालावधीमध्ये पालन केले पाहिजे. आणि वर्षावासामध्ये ज्या ठिकाणी भंतेजी प्रवचन देतात किंवा एखादे तज्ज्ञ उपासक प्रवचन देतात तर त्या प्रवचनातून आपण ग्रहण केलं पाहिजे. या ठिकाणी अनेक लोक जे आहेत खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतात, त्या गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे, त्या फक्त ऐकून आपण सोडून नाही दिल्या पाहिजे. प्रत्येक गोष्टीतून कोणती ना कोणती ग्रहणशीलता जी आहे ती आपण विकसित केली पाहिजे. म्हणजे शिकण्याची सातत्याने तयारी असली पाहिजे. ज्यावेळेस शिकण्याची तयारी व्यक्तीच्या जीवनामध्ये निर्माण होते त्यावेळेस व्यक्तीकडून शिकत असताना अनेक गोष्टी त्या व्यक्तीला प्राप्त करता येतात. आणि या गोष्टी प्राप्त करण्यासाठी व्यक्तीची प्रत्येक माणसाकडून, मग तो मोठा असो अथवा छोटा असो किंवा आणखीन कोणी असो, त्याच्याकडून शिकण्याची तयारी ही त्यांनी ठेवणे खूप आवश्यक आहे. आणि धम्मग्रंथ अभ्यासणे, धम्मग्रंथाचं वाचन करणे हे देखील सातत्याने आपण केलं पाहिजे. ध्यान पण आपण केलं पाहिजे. ज्यांना विपश्यना साधनाचं ध्यान करता येतं त्यांनी विपश्यना साधना केली पाहिजे. ज्यांना आनापानसती ध्यान करता येतं त्यांनी आनापानसती केली पाहिजे. ज्यांना या ध्यानाच्या व्यतिरिक्त जी काही ध्यानं बुद्धिझममध्ये शिकवलेली, मग त्याच्यामध्ये वॉकिंग मेडिटेशन असेल, त्याच्यामध्ये चंक्रमण असेल, त्याच्यामध्ये बुद्धानुस्मृती असेल, धम्मानुस्मृती असेल, संघानुस्मृती असेल, अशा ज्या काही स्मृती आहेत या स्मृतींची भावना किंवा ध्यान देखील आपण करणे खूप आवश्यक आहे. स्तूपपूजा करणे आवश्यक आहे. वेळ मिळेल त्यावेळेस लेणीला भेट देणे, वेळ मिळेल त्यावेळेस आपण बुद्धविहारांना पाहणे, बुद्धविहारांमध्ये काय काय गोष्टी चालतात, कशा कशा पद्धतीने त्या ठिकाणी जे मॅनेजमेंट असतं ते बुद्ध धर्मासाठी पोषक असतं का नसतं, याही गोष्टी आपल्याला या समाजामध्ये पाहायला मिळतात. तर त्या देखील जाणणे खूप आवश्यक आहे. आणि जिथे जिथे लोक आहेत त्या त्या ठिकाणी आपण पोहोचून त्यांच्यामध्ये धम्म रुजवण्याचा आपण प्रयत्न करणे खूप आवश्यक आहे. जर आपण असं करू शकलो तर निश्चितपणे भारत बुद्धमय बनायला म्हणजे वेळ लागणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माची दीक्षा घेतल्यानंतर जेवढे पाच लाख अनुयायी बाबासाहेबांनी त्यांना दीक्षा दिली, या पाच लाख अनुयायांच्या पुढे बाबासाहेबांनी हे मत व्यक्त केलं की भारतामध्ये एक समग्र भारत जो आहे हा जोपर्यंत बौद्धमय बनणार नाही तोपर्यंत मी या बुद्धधम्माचा प्रचार प्रसार करत राहील. परंतु बाबासाहेबांना फार कमी वेळ भेटला आणि बाबासाहेब दीक्षा घेतल्यानंतर अगदी ऑक्टोबरमध्ये दीक्षा घेतली आणि डिसेंबरमध्ये बाबासाहेबां बाबासाहेब गेले. परंतु ती जबाबदारी जी आहे ती मात्र या तुम्हा सर्वांची आहे. म्हणून आपण सर्व प्रयत्नांनी लोकांपर्यंत पोहोचणे आवश्यक आहे आणि लोकांना बुद्धधम्म योग्य पद्धतीने सांगणे खूप आवश्यक आहे. कारण की बुद्धधम्माच्या संदर्भामध्ये अनेक प्रकारचे कन्फ्युजन्स जे आहे हे लोक निर्माण करत आहेत. आपल्याला बुद्धधम्म सांगत असताना व्यवस्थितरित्या त्याची माहिती सांगितली नाही किंवा आपण ज्या कोणा व्यक्तीकडून हा बुद्धधम्म शिकत असतो त्याचं जर ज्ञान जर खूप त्रोटक असेल आणि वरवरच असेल तर मात्र बुद्धधम्माच्या संदर्भात अनेक कन्फ्युजन्स तयार होऊ शकतात. बुद्धधम्माचा एक समग्र अभ्यास असला पाहिजे, ज्यामध्ये बुद्धधम्माच्या जेवढ्या शाखा आहेत त्यामध्ये थेरवाद आहे, महायान आहे किंवा इतर काही ज्या ज्ञानाच्या शाखा आहेत त्या शाखेंचा अभ्यास करणे आवश्यक आहे आणि त्याप्रमाणे इतर लोकांना धम्म सांगणे आवश्यक आहे. कारण की जोपर्यंत तुम्हाला समग्र बुद्धिझमचा अभ्यास नसेल तोपर्यंत तुमच्या कोणत्याच कन्सेप्ट ह्या क्लिअर नसतील. आजही आपल्या लोकांमध्ये अनेक लोक अशी आहेत की ज्यांना त्रिपिटकाचा अभ्यास नाही आहे.
म्हणजे बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं वाचन करून अनेक लोक धम्म सांगतात, परंतु त्याच्यामध्ये आलेले जे काही शब्द आहेत, ज्या परिभाषा आहेत, जे बुद्धिझमच्या टर्मॉलॉजीज आहेत, त्याचं विश्लेषण मात्र आपल्याला समजत नाही. आणि म्हणून पुनर्जन्मासारखी जी काही अत्यंत महत्त्वाची घटना जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि धम्मामध्ये डिस्कस केली आहे ती देखील लोकांना व्यवस्थित समजलेली नाही. आणि या पुनर्जन्माच्या संदर्भात विधान करत असताना बाबासाहेब म्हणतात, परिभाषिक शब्दसाम्यामुळे होणारे मौलिक भेद कसे अस्पष्ट राहतात. म्हणजे भाषा ही सेम आहे, परिभाषा ही इतर धर्मात, हिंदू धर्मात, जैन धर्मात, बौद्ध धर्मात सेम आहे, परंतु त्याचे अर्थ वेगळे आहेत. म्हणजे इथे समाधीचा अर्थ बुद्ध धर्मात वेगळा आहे, जैन धर्मात वेगळा आहे, हिंदू धर्मात वेगळा आहे. तर हे जे काही वेगवेगळे जे अर्थ आहेत हे अर्थ पहिल्यांदा आपल्या लक्षात आले पाहिजे. बुद्ध धर्माची जी संस जी संस्कृती आहे त्या संस्कृतीनुसार, त्या कल्चरनुसार त्याचे अर्थ हे वेगवेगळे आहेत. तर हे आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि हे लक्षात बऱ्याच लोकांच्या येत नाहीत वाचन करताना. म्हणून त्यांना बुद्ध धर्मातील त्रिपिटकामध्ये सुत्त पिटक, अभिधम्म पिटक, विनय पिटक या तिन्हीचा पिटकांचा अभ्यास असणे आवश्यक आहे. फक्त एका या ग्रंथाच्या आधारे आपण जितकं विश्लेषण करू ते फक्त आपल्या मनाने केलेलं आपण विश्लेषण असेल, त्याच्या पाठीमागे भरभक्कम अशा पद्धतीचा अभ्यास नसल्यामुळे ते रॉंग पद्धतीने, रॉंग व्ह्यूने हे आपण सांगू शकतो. म्हणून अशा अनेक गोष्टी आहे, अशा अनेक संकल्पना आहे ज्या आजही स्पष्ट नाही. आजही लोक बुद्ध धर्माचं पालन न करता आजही लोक हिंदू धर्मामध्ये असणाऱ्या ज्या अनिष्ट चालीरीती, रूढी, परंपरा, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टींचं पालन करायला लागले आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यातून आपण बाहेर पडणे आवश्यक आहे. यासाठी बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. त्या प्रकर्षाने आपण एकमेकांना सांगितल्या पाहिजे. तुम्ही केवळ राजकीय गोष्टीवरती फोकस करू नका, कारण बाबासाहेब असं म्हणतात <clears throat> की भिक्षूंनो, तुम्ही स्वतःला म्हणजे स्वतःवरती राजकृपा राहावी म्हणून भाषण प्रवचन देऊ नका, काही लाभ होईल म्हणून देऊ नका, तुम्ही कोणाची कृपा संपादित करण्यासाठी प्रवचन देऊ नका, तुमची खुशामत कोणी करत आहे किंवा होणार आहे म्हणून तुम्ही प्रवचन देऊ नका. कारण की तुमची प्रसिद्धी, त्याचा वर्षाव जरी होऊ लागला तरी देखील त्याच्यामध्ये एक प्रकारचा लोभ असेल, लाभ असेल, यामुळे <clears throat> तुम्ही कोणीतरी राजकीय व्यक्तीचे दास बनू शकता, गुलाम बनू शकता. असे तुम्ही होऊ नका. म्हणजे ही गोष्ट भिक्षूंच्या बद्दलच नाही, तर ही भिक्षू ही गोष्ट सर्वसामान्य सर्व लोकांना लागू आहे. तुम्ही राजकीय कृपेवरती अवलंबून राहू नका. तुम्ही कष्टाने तुमची प्रगती करा. तुम्ही तुमच्यामध्ये असणारं जे स्किल आहे त्या स्किलचा विकास करा. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये योग्य प्रकारे स्वतःमध्ये कला संपादित करा. बुद्धांनी दोन हजार पाचशे वर्षापूर्वी महामंगल सूत्त जे सांगितले, जे लोककल्याणासाठी आहे, त्यामध्ये बुद्ध असं म्हणतात की बाहू सहज सिप्पंच, म्हणजे अनेक कलागुणांनी संपन्न बना. बाहू सहज सिप्पंच विनयेच सुशिक्षितो, आणि विनयामध्ये सुशिक्षित व्हा. बाहू सहज सिप्पंच विनयेच सुशिक्षितो सुभाषिताच या वाचा एतम मंगल उत्तम. म्हणजे सुभाषित बोला, इतरांविषयी चांगलं बोला. इतरांविषयी जेव्हा जेव्हा आपण तोंड उघडू तेव्हा तेव्हा दुसऱ्याची निंदा करण्यासाठी तोंड नका उघडू. जेव्हा जेव्हा आपण बोलू तो दुसऱ्यांसाठी चांगलं बोला. जितकं तुम्ही चांगलं बोलाल युनिव्हर्सलमध्ये तसंच तुमच्याशी तेच रिटर्न येईल. म्हणजे आपण जे बोलतो त्याचाच परिणाम आपल्यावरती येत असतो. म्हणून हा निसर्ग जो आहे, हे युनिव्हर्सल जे आहे, हे ब्रह्मांड जे आहे, यामध्ये आपण करत असलेली प्रत्येक कृती जी आहे ती रिफ्लेक्ट होत असते आणि ही रिफ्लेक्ट होणारी कृती हाच आपला विपाक असतो, हाच आपला परिणाम असतो. म्हणजे एक प्रकारचं इको ही सिस्टीम आहे आणि जसं तुम्ही बोलाल तसाच त्याचा परिणाम देखील तुमच्यावरती येऊ शकेल. आणि म्हणून कुणी कोणाची निंदा करता कामा नये, कुणी कोणाबद्दल अपशब्द बोलता कामा नये, कुणी कुणाच्या प्रती ईर्ष्या करता कामा नये, कुणी लोभ ठेवून इतरांना फसवू नये, कुणी द्वेष ठेवून कुणाला मारू नये, कुणाला त्या द्वेषाने पाहू नये, बोलू नये. आणि तर या पद्धतीने जर आपण समाजामध्ये योग्य प्रकारची वातावरण निर्मिती करू शकलो, योग्य प्रकारची शांती आणि योग्य प्रकारे समाजाला विचार करण्याची शक्ती देऊ शकलो, तर निश्चितपणे आपण भगवान बुद्धांचा जो धम्म आहे या धम्माचं जे उद्दिष्ट आहे ते साध्य करू शकतो. कारण की जग हे धम्मराज्य बनवणे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उद्दिष्ट आहे. आणि जग धम्मराज्य बनवायचं असेल तर आपल्याला त्या दिशेने आपल्या जीवनामध्ये नवी क्रांती आणणे आवश्यक आहे. आणि ही नवी क्रांती प्रत्येक कुटुंब यांनी आपल्या जीवनामध्ये बुद्ध धम्माचं अस्तित्व जे आहे ते निर्माण करणे, बुद्ध धर्माची संस्कृती निर्माण करणे यावरती ते अवलंबून आहे. आणि म्हणून सुरुवातीला जरी आपण अनेक अंधश्रद्धा पाळत होतो तर त्या अंधश्रद्धा आपण सोडून दिलेल्या आहेत आणि आत्ता आपल्याकडे बुद्ध हे प्रतिष्ठापित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि बाबासाहेबांची मूर्ती प्रतिष्ठापित करून आपण आपल्या घरामध्ये बुद्ध धम्माचं हे वातावरण निर्माण करत आहोत आणि याद्वारे आपण आपली प्रगती देखील साध्य करू शकतो, साध्य करत आहोत. तर योग्य दिशेने आपलं जे पाऊल आहे हे जाण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारच्या राजकीय शक्तीवरती अवलंबून राहायची गरज नाही, कोणाची कृपा संपादित करण्याची गरज नाही. आपण आपल्यातलं सामर्थ्य हे तयार करण्यासाठी आपल्यातली एकजूट, आपल्यातला एकोपा, आपल्यातली सुसंगतता, आपल्यातील एकमेकांना समजून घेण्याची भूमिका आणि प्रत्येक व्यक्तीचं एकमेकांचं ऐकून घेऊन त्याप्रमाणे आपण त्याला प्रतिक्रिया देण्याची भूमिका ही आपण ठेवणे खूप आवश्यक आहे. खूप आवश्यक आहे माणसाची मानसिक उत्क्रांती आणि ही मानसिक उत्क्रांती ही बुद्ध धर्माच्या आधारे येऊ शकते.
फक्त शारीरिक उत्क्रांती झालेला मनुष्य हा उद् म्हणजे विध्वंस करू शकतो, उद्ध्वस्त होऊ शकतो. आणि ज्याची मानसिक उत्क्रांती झालेला आहे अशा पद्धतीचा व्यक्ती हा मात्र बुद्ध बनू शकतो. म्हणून ही जी उत्क्रांती आहे ही उत्क्रांती आपल्याला स्वतःपासून निर्माण करायची, ना की इतरांना सांगून. स्वतः परिवर्तन घडवून, स्वतःमध्ये बदल घडवून, स्वतःतली जी किल्मिष आहे ती सर्व नष्ट करून आपण स्वतःला या धम्मराज्यामध्ये आरूढ केलं तर निश्चितपणे हे जग धम्मराज्य बन बनवण्यासाठी आपण एक फुल ना फुलाची पाकळी या स्वरूपाचं आपण योगदान दिलं असं म्हणता येईल. आणि या दृष्टिकोनातून आपला जीवन प्रवास पूर्णपणे विकसित होऊ शकेल. तर आपण या प्रकारचं वातावरण निर्मित कराल अशी एक अपेक्षा करतो. आणि कोणत्याही पद्धतीने आपल्या जीवनामध्ये हा लोकालोकांमध्ये, समूहासमूहांमध्ये किंवा गटातटांमध्ये कोणत्याही प्रकारचा द्वेष न ठेवता सगळ्यांनी एकत्रितरित्या सम्यक समता ही आपल्यामध्ये निर्माण करण्याचा आपण प्रयत्न करूया, बंधुता निर्माण करण्याचा प्रयत्न करूया आणि धम्म राज्य हे कसं आपल्यामध्ये विकसित होईल याचा देखील प्रयत्न आपण करूया. याच प्रकारची अपेक्षा करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो.